नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुरुंदवाड-नांदणी रोडवर एकाचा निर्घूण खून. कुरुंदवाड-नांदणी दरम्यानच्या रस्त्यावर गट क्रमांक एक हजार बारा ऑब्लिक एक यांच्या शेतलगत अनोळखी शिफ्ट मोटार कार गाडीमध्ये ड्रायव्हर लगत असणाऱ्या सीटवर अंदाजे चाळीस वर्षे इसमाची हत्या करून मारेकऱ्यांनी पलायन केले असून नांदणी रस्ता हा रहदारीचा असल्याने कोणीतरी पेट्रोल संपले म्हणून गाडी लावून गेली असावी असे समजून कोणाचेही लक्ष नव्हते. पहाटे सहा वाजल्यापासून ही गाडी रस्त्यावर थांबून होती. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास लगतच्या शेतकऱ्यांनी गाडीमध्ये डोकावून पाहिले असता रक्तबंबाळ अवस्थेतील मृतदेह दिसून आल्याने कुरुंदवाड पोलिसांना याची माहिती दिली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक विराज फडणीस यांनी आपल्या पोलीस फौजफाट्यासह घटनास्थळी धाव घेऊन घटनेची माहिती घेऊन सदर घटनेची माहिती पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, उपाधीक्षक समीर साळवे यांना दिली असून पुढील तपासाची चक्रे गतिमान झाली असून मारेकऱ्यांचा शोध लावण्यासाठी श्वान पथक, ठसे तज्ज्ञ आणि तपासाची अन्य पथके दाखल झाली आहेत. सदर घटनेची नोंद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात झाली आहे.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.